महिला मुली असुरक्षित असल्याचं वारंवार उघड होत आहे. गेल्या आठवड्याभरातील चौथी धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यातल्या ढाळे गावात घडली आहे. इथे शिक्षकानं गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासलाय. मुलगी दहावीत शिकत होती, तिच्यावर शिक्षकानं अत्याचार केला, वर्षभर छळवणूक आणि विनयभंग केला. शिक्षकाच्या या त्रासाला कंटाळलेल्या विद्यार्थिनीनं अखेर विष प्राशन केलं.
राज्यात ती असुरक्षित. pandharpur, बीड, लातूर विकृतांचा अड्डा. महिला मुलींवर वारंवार अत्याचार, बलात्कार. कोण ठेवणार ही विषवल्ली? राज्यात महिलांना मुलींना वाली कोण? ही तीन दृश्य पहा. pandharpur आत दहावीच्या मुलीनं चोवीस जानेवारीला आत्महत्या केली. pandharpur ची घटना ताजी असतानाच पंचवीस जानेवारीला बीडमध्ये छेडछाडीच्या जाचाला कंटाळून ऊसतोड मजुराच्या नववीत शिकणाऱ्या मुलीनं विष प्राशन करून आत्महत्या केली. आता लातूरमध्ये शिक्षकांनाच बलात्कार केल्यानं पीडित मुलीनं आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललंय. त्यामुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न राज्यात पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय.
मी शेतातून येऊ लागते, एकदा शाळेला केले, तिथं शेतात मला खरबाला एकदा गाठ पडले, खरबाला महागल्या मागून अंगाला झटले, तिथं पण अत्याचार भूप ही अत्याचार भरपूर केला, तिथं जाऊ दिले, बलात्कार केले, नाही मग नाही नाही ती गोष्टी करून मला पाहिले त्या सरांनी. मग मला त्या दिवशी पंचवीस चोवीस तारखेला काय म्हणले सरांनी, मी कोणा बी हालती सात माणसं घेऊन तुझ्या घरी येणार म्हणजे येणार साडेतीन वाजता. ही मला भीती वाटली की आता आल्यास माझा काय खरं नाही, इज्जत लुटते म्हणजे लुटते, माझ्या बापाचं नाव खाली मारून करायची स धंदा आला म्हणजे आलाच म्हणजे. सकाळी साडेसहा वाजता एक ग्लास औषध पिली बारका.
अहमदपूर तालुक्यातल्या ढाळेगाव इथल्या माध्यमिक आश्रमशाळेत ही पीडित मुलगी शिक्षण करते. आश्रमशाळेत दहावी इयत्तेत शिकणारी पीडिता कबड्डीची विभागीय खेळाडू आहे. तिने आरोप केलाय की तिच्याच शाळेतील क्रीडा शिक्षक गणेश बेंबडेनं तिच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेत अनेकदा तिच्यावरती बलात्कार केलाय. शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून मुलीनं शाळेत जाणं सोडलं तेव्हा या आरोपी शिक्षकानं पीडितेच्या घरी पाच सात गुंड घेऊन जाऊन सामूहिक बलात्कार करण्याची धमकी दिली होती. त्यामुळे घाबरलेल्या मुलीनं घरातच विषारी औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला.
जाऊन मॅडमला सांगितलं की त्रास देते मास्तर म्हणून, तरी मॅडमनं मनावर घ्यायला नाही. तर काल आम्ही बिकाने साहेबाला म्हणलं तुमच्या शाळेत असं असं घडलंय, तर साहेब म्हणतात की माझ्या मालकिनीला तुझ्या मुलीची ओळखच नाही म्हणून. आता कसं करायचं? मास्तराला ओळख नाही मॅडमला म्हणल्यास लेकराची, ही काय शिकवणार आहे आणि काय करणार आहे ती? लेकरानं जाऊन तक्रार दोनदा केली म्हणून, तर ते मॅडम म्हणतात आता काल आम्ही विचारपूस केली तर लेकरू त्याची ओळखच नाही, मला ती कोणचं लेकरू म्हणून सांगू म्हणून.
पीडित मुलीवरती अहमदपूरच्या खासगी दवाखान्यात सध्या उपचार सुरू आहेत. शिक्षकाची तक्रार पीडितेच्या कुटुंबियांनी आधी मुख्याध्यापकाकडे केली, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं आता पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्यात.
तिच्या जबाबावरून किनगाव पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर नऊ ऑब्लिक एकोणीस कलम तीनशे चोपन्न तीनशे शहात्तर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा प्रमाणे गुन्हा दाखल आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ आरोपीला अटक करून गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
पोलिसांनी वासनांध शिक्षकावरती बलात्कार, विनयभंग, छळवणूक आणि बाल लैंगिक कायद्यानुसार गुन्ह्याची नोंद केली आहे. घडल्या घटनेनं आश्रमशाळेत शिकणाऱ्या मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.